अतिशय किफायतशीर असलेल्या इलेक्ट्रिक बाईक्सची लोकप्रियता सध्या खूप वाढली आहे. इलेक्ट्रिक स्कूटर अर्थात इलेक्ट्रिक दुचाकीच्या क्षेत्रात भारतातील नंबर वन असलेली एथर कंपनी. एथर कंपनीच्या नाशिकमधील ऑथोराइज शोरूममध्ये एथर रिझता या नवीन मॉडेलचं भव्य लॉन्चिंग संपन्न झालंय. नाशिकमधील पटवा ऑटो ड्राईव्ह या शोरूममध्ये मोठ्या दिमाखात एथर रिझता याचं लॉन्चिंग संपन्न झालंय. त्र्यंबक रोडवरील सिबल हॉटेलच्या समोर असलेले पटवा ऑटो हे शोरूम नाशिककरांच्या नेहमीच पसंतीस उतरले. पटवा ग्रुपने दोन हजार वीसमध्ये एथरसह आपला प्रवास सुरू केला आणि आज नाशिकमध्ये एथरचे तीन शोरूम्स अत्याधुनिक सेवा सुविधांसह नाशिककरांच्या सेवेत रुजू आहेत. एथर पटवा ऑटो ड्राईव्हने दहा जून दोन हजार चोवीस रोजी आपल्या शोरूममध्ये एथर रिझता या भारतातील सर्वात जास्त प्रतीक्षित असलेल्या कौटुंबिक स्कूटरचे लॉन्चिंग केलं आहे. पटवा ग्रुपचे चेअरमॅन सुमित पटवा यांच्या उपस्थितीत पटवा ऑटो ड्राईव्ह परिवारात एथर रिझताचं अनावरण आणि स्वागत करण्यात आलंय. ऑटोमोटिव्ह बिझनेस पटवा ग्रुपचे सीईओ आणि डायरेक्टर जय सुमित पटवा आणि वेद सेल्स कॉर्पोरेशनचे सीईओ सुशांत पटवा आणि पटवा ग्रुपचे संचालक दीप पटवा यांच्या समवेत शोरूमचे एक सन्माननीय ग्राहक आणि पटवा ऑटो ड्राईव्हच्या टीमसह अनेक हितचिंतक आणि अनेक ग्राहक यांच्या उपस्थितीत हा अनावरण सोहळा संपन्न झाला. एथर रिझताचे तीन प्रकार आता नाशिककरांच्या सेवेत रुजू झाले आहेत. यामध्ये रिझता एस, झेड एल आर आणि झेड एच आर असे मॉडेल्स आता उपलब्ध आहेत. यासोबतच सात विविध रंगांमध्ये हे मॉडेल आता नाशिककरांना भुरळ घालणार हे नक्कीच. एकूण छप्पन्न लिटरचा बूट स्पेस, ट्रंकसह भारतातील सर्वात मोठं सीट आणि स्टोरेज ही या एथर रिझताची खासियत आहे. सोबतच एथर रिझताचा टॉप स्पीड ऐंशी किलोमीटर प्रति तास इतका आहे आणि बॅटरी मानक म्हणून पाच वर्षांच्या किंवा साठ हजार किलोमीटर ही वॉरंटी उपलब्ध आहे.
Two point nine kilo watt battery आणि मोठ्यामध्ये three point seven kilo watt बॅटरीसह याची खरी श्रेणी एकशे पंचवीस किलोमीटर इतकी आहे. इलेक्ट्रिक दुचाकीबद्दल अधिक माहिती पटवा ऑटोमोटिव्ह बिझनेसचे सीईओ आणि संचालक जय पटवा यांनी दिली आहे.
की आज आमच्या या एथर स्पेस एक्सपिरियन्स सेंटरमध्ये एथर रिझताचं आम्ही आज welcome केलं आणि as a product, India's biggest seat, India's biggest storage आणि सर्वात मेन एक चांगलं रायडिंग एक्सपिरियन्स. मी सगळ्या नाशिककरांना विनंती करतो की आपण आप आमच्या एथर स्पेस एक्सपिरियन्स सेंटरमध्ये यावं आणि ह्या गाडीची टेस्ट राईड घेऊन आपण बघावी. आमच्या इथं चांगलं फायनान्स ऑप्शन, चांगलं एक्सचेंज ऑप्शन, म्हणजे तुम्ही आप तुमची जुनी पेट्रोल व्हेकल बी तुम्ही आणू शकता आणि त्याच्या अगेन्स्टमध्ये एथर रिझताला तुम्ही अपग्रेड करू शकता. तर येस नाशिककर, आओ, रिश्ता बनाते हैं.
या दुचाकीची एक्स शोरूम किंमत एक लाख नऊ हजार नऊशे नव्याण्णव पासून सुरू होते. एथर एनर्जीचे तीन वाहन प्रकार आहेत. यामध्ये एथर four fifty S, Ather four fifty X आणि एथर रिझता, जे ग्राहकांच्या पसंतीस उतरले. भारतीय रस्त्यांसाठी ही इलेक्ट्रिक दुचाकी अतिशय अनुकूल आहे. पटवा ग्रुपने नाशिकच्या इलेक्ट्रिक व्हेकल मार्केट शेअरमध्ये दुसऱ्या क्रमांकाचं स्थान मिळवून नाशिकमध्ये आपला बेंचमार्क बनवला. त्यांच्या जागतिक दर्जाच्या सेवेमुळे आणि संपूर्णपणे अत्याधुनिक सोयी सुविधांनी सज्ज असलेल्या सातपूरमधील सर्व्हिस सेंटरमध्ये ग्राहकांना उत्तम अनुभव देण्यासाठी जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधा पटवा ऑटो ड्राईव्हने नाशिकमध्ये सुरू केल्या आहेत. याबाबत अधिक माहिती पटवा ग्रुपचे चेअरमन सुमित पटवा यांनी दिली आहे.
आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे पटवा ऑटो ड्राईव्हसाठी. ॲथरची नवीन फॅमिली स्कूटर रिझता, त्याचं लॉन्चिंग आज आपल्या ऑटो ड्राईव्हच्या त्र्यंबक एक्सपिरियन्स सेंटरमध्ये झालं आहे. मला सांगायला फार आनंद होतो आणि प्राऊड फील होतं आहे की एका फॅमिलीसाठी जी लागणारी गाडी आहे की ज्याची स्पेस मोठी आहे, बूट स्पेस सगळ्यात चांगली आहे, रायडिंग प्लेजर चांगलं आहे, इकॉनॉमिकल आहे, मनी सेविंग आपली व्हेकल रिझता आज आपल्या त्र्यंबक रोडच्या एक्सपिरियन्स सेंटरमध्ये इनॉग्रेशन होऊन टेस्ट ड्राईव्हसाठी आज अवेलेबल झाली आहे.
दुचाकीसाठी कमी व्याजदरात कर्जाची देखील सुविधा उपलब्ध करून देण्यात आली, अशी माहिती एल अँड टी फायनान्सचे प्रतीश काथोटे यांनी दिली आहे.
रिझता मॉडेल हे फॅमिली स्कूटर आहे आणि बिग स्टोरेज स्कूटर आलेली आहे. तर H R T L N T finance ही कमीत कमी इंटरेस्टमध्ये ग्राहकांना अ, कमीत कमी व्याजदरामध्ये लोन प्रोव्हाइड करत आहे आणि अ, त्याच्यामध्ये कमीत कमी डाऊन पेमेंटच्या सुद्धा अ, सुविधा उपलब्ध केली आहे. आम्ही एच आर टी शंभर टक्के लोन कम ग्राहकांना पुरवत आहे.
जुनी कुठलीही पेट्रोल दुचाकी द्या आणि नवीन एथर घेऊन जा, अशी योजना देखील उपलब्ध असे, अशी माहिती हर्षद पालवे यांनी दिली आहे.
आत्ताच रिझता लॉन्च झालेले आहे, तर आपण आपले पेट्रोल कुठलीही व्हेकल घेऊन या आणि आम्ही आम तुम्हाला चांगले बेस्ट व्हॅल्यू पण देऊ आणि आपली अ, नवीन रिस्टा आपल्या घरी घेऊन जा, रिस्टामध्ये कन्वर्ट व्हा सर.
केडर कंपनी बँगलोर आपल्या ग्राहकांसाठी पहिली एथर सर्व्हिस मोबाईल व्हॅन देखील पटवा ऑटोतर्फे सादर करते, जे एथर ग्राहक सेवा केंद्राला येऊन भेट देऊ शकत नाही किंवा ज्यांना दैनंदिन प्रवासात समस्या येत आहे त्यांना घरोघरी जाऊन सेवा पुरवली जाते. या मोबाईल सेवेसाठी एथरच्या ॲपमधून आपण संपर्क करू शकता, अशी माहिती व्हॅन सर्व्हिसचे मॅनेजर यांनी दिली आहे.
आपल्या एथर कंपनीने मोबाईल सर्व्हिस व्हॅन आपल्याला प्रोव्हाइड केलेली आहे, जे की आपण त्या कस्टमरला आपण घरी जाऊन ती सर्व्हिस आपण डोर स्टेप देऊ शकतो, जेणेकरून कोणत्याही गोष्टीचा कस्टमरला कुठलाही त्रास नको व्हायला. दुसरी गोष्ट अशी की ज्यावेळेस एखादी लेडीज असो या कोणी फॅमिली मेंबर कोणी बाहेर गेलेला असेल आणि गाडी काही ब्रेकडाऊन झाली असेल, तर त्यासाठी ही सर्व्हिस व्हॅनही त्याचा अ, उपयोग होणार आहे आपल्याला. जेव्हा काही पी एम एस सर्व्हिस करायची असेल, डोर स्टेप सर्व्हिस करायची असेल किंवा ब्रेकडाऊन झाली असेल गाडी रस्त्यावर वगैरे, तर आपण मोबाईल ॲपचा थ्रू यूज करून त्याच्यावर जो काही नंबर दिलेला आहे त्या नंबरला कॉल करून आपण अ, आ- आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. प्रॉब्लेम आला आहे व्हेकलला तर आम्हाला सर्व्हिस सेंटरला कॉल करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला चांगल्यापैकी एक मोबाईल सर्व्हिस व्हॅनचा आम्ही तुम्हाला अ, चांगल्यापैकी सेवा आपण देऊ शकतो.
लॉन्चिंगच्या पहिल्याच दिवशी ग्राहकांनी शोरूमला मोठी गर्दी करत आपली इलेक्ट्रिक दुचाकी बुक केली आहे. त्यासोबतच अनेक ग्राहकांनी या दुचाकीची टेस्ट ड्राईव्ह देखील घेतली आहे आणि गाडीबाबत समाधान व्यक्त केलं आहे.
एकदम कम्फर्टेबल आणि अशी खूप छान अशी स्मूथली चालणारी अशी ही बाईक आहे. एकदम अगदी पेट्रोल गाडीपेक्षाही गाडी चालवायला खूप कम्फर्टेबल आहे आणि लेडीजसाठी अगदी कम्फर्टेबल वाटते गाडी. आणि मेन म्हणजे खाली जी स्पेस, सीटच्या खाली जी स्पेस आहे दिलेली, ती स्पेसही भरपूर आहे. त्याचप्रमाणे चालवायलाही अगदी स्मूथ वाटली, खूप छान वाटली गाडी.
रिच फिलिंग वाटलं, जरा व्यवस्थित वाटली. पिकअप वगैरे तगडा आहे.
मला खूप मनापासून आवडते ॲथर. ॲथरचा कम्फर्ट खूप छान आहे. ॲथरची ओव्हरऑल लुक अँड फील खूप छान आहे. ट्रस्ट खूप आहे. अ, कुठलाहीच टेक्निकल आत्ता तरी एरर्स कुठलाच आलेला नाही आत्ता मला गेल्या तीन वर्षापासून.
नाशिक त्र्यंबक रोड किंवा नाशिक रोडवरील एथरच्या शोरूमला भेट द्या आणि एथर रिझताची चाचणी घ्या, अशी विनंती एथर शोरूमच्या वतीनं करण्यात आली आहे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे.